सरत्या वर्षाला निरोप देत प्रथम दिनी देवदर्शन घेतल्यास संपूर्ण वर्ष आनंदात जाते, अशी अनेकांची भावना असल्याने भाविक सहकुटुंब मंदिरात दर्शनाला जातात. या अनुषंगाने MURTIJAPUR तालुक्यातील जागृत देवस्थान गुरु भोलेनाथ आश्रम पिवशी पांढरी महंत श्री सुफलदास महाराज संस्थानात अकोला जिल्हा पॉवर ऑफ मीडियाच्या वतीने आयोजित नवीन वर्षानिमित्त शनिवारी 1 जानेवारी 2022 रोजी गणमान्य नागरिकांच्या उपस्थितीत स्नेहभोजनाचा कार्यक्रम थाटामाटात पार पडला. दरवर्षी नवीन वर्ष सर्वांना सुख समृद्धी, आनंद व भरभराटीचे जावो म्हणून पॉवर ऑफ मीडियाचे विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे, अमरावतीचे जिल्हाध्यक्ष उमेश लोटे यांच्या मार्गदर्शनाखाली वरील कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी अकोला जिल्हा पॉवर ऑफ मीडियाचे संपर्क प्रमुख बाळासाहेब गणोरकर, त्यांच्या पत्नी प्रणिता गणोरकर यांनी सर्वप्रथम सुफलदास महाराज यांच्या समाधी मूर्तीला गंधाक्षत, विडासर, शाल, श्रीफळ तसेच पुष्पहार अर्पण करून पूजा आरती करण्यात आली. पंचक्रोशीतील हजारो भाविक श्रद्धेपोटी नवसाड फाट्यानजीक अकोला अमरावती राष्ट्रीय महामार्गापासून 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या महंत सुफलदास महाराज यांच्या दर्शनासाठी जातात. येथील सुंदर अशा नैसर्गिक वनसंपदेत वसलेले हे मंदिर एक अप्रतिम देवस्थान आहे. या आश्रमात शांत व मनमोहक नैसर्गिक वातावरणात येथील निरनिराळ्या जातीचे पशुपक्षी भक्तगणांना आकर्षित करतात. दरवर्षी श्रावण महिन्यात महाशिवरात्री, रामनवमी, हनुमान जयंती, सुफलदास महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवाला भक्तगण मोठ्या संख्येने संयुक्तरित्या सर्व देवी देवतांचे पूजन करण्यासाठी येतात. या पिवशी पांढरीच्या आश्रमात गणपती, महादेव, सोपीनाथ, हनुमान, खंडेश्री उर्फ बलरामदास त्यागी महाराजांचे धुणीघर अशी मंदिरे आहेत. महंत सुफलदास महाराज हयात असताना येथे पशुपक्षी, वन्य प्राण्यांचे अस्तित्व होते, परंतु कालांतराने या ठिकाणी वन्य प्राण्यांचे वास्तव्य कमी होऊन भक्तांनी मंदिराची स्थापना केली. जंगलातून व नदी नाल्यातून वाट काढीत जाणाऱ्या या आश्रमाकडे लोकप्रतिनिधींसह शासन प्रशासनाने लक्ष घालून पर्यटनाच्या दृष्टिकोनातून काम करणे गरजेचे आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.